गुरुचरित्राचा हा अध्याय एकदा वाचून बघा. आपल्यावर संकटे का येतात त्यामागचं खरं कारण जाणून घ्या. संसारात प्रत्येक माणूस कधी ना कधी संकटातून जातो. कोणाच्या आयुष्यात आजार येतो, कोणाच्या आयुष्यात आर्थिक अडचण येते, कोणाला अपमान सहन करावा लागतो, तर कोणाच्या आयुष्यात नात्यांमध्ये ताणतणाव निर्माण होतो. अशा वेळी आपल्या मनात एकच प्रश्न येतो, देवा, मी तुझी भक्ती करतो, चांगलं वागतो, तरी माझ्या आयुष्यात एवढी संकटं का? गुरुचरित्रात या प्रश्नाचं अतिशय सुंदर आणि खोल उत्तर दिलेलं आहे. गुरु म्हणतात, या जगात कोणालाही विनाकारण दुःख मिळत नाही. प्रत्येक संकट हे आपल्या पूर्वजन्मातील किंवा या जन्मातील कर्माचं फळं असतात. आपण जसं बी पेरतो तसंच पीक उगवतं. जर काट्याचं बी पेरलं तर फुलांची अपेक्षा करता येत नाही. तसंच मागील जन्मात किंवा या जन्मात आपण कोणाला दुःख दिलं असेल तर त्या कर्माचं फळ आपल्याला कधी ना कधी भोगावंच लागतं. पण लक्षात ठेवा, गुरु आपल्याला शिक्षा देण्यासाठी संकटं देत नाहीत. गुरु आपल्याला शुद्ध करण्यासाठी संकटं देतात. जसं सोनं अग्नीत तापल्यावर अधिक शुद्ध होतं, तसंच माणूस संकटातून गेल्यावर अधिक परिपक्व होतो. गुरुचरित्र सांगतं की ज्याच्यावर गुरूंची कृपा असते त्याच्या कर्माची फळं लवकर आणि सौम्य स्वरूपात मिळतात. म्हणजेच जर एखाद्या भक्ताच्या वाट्याला संकट आलं तर समजावं की गुरु त्याच्यावर विशेष कृपा करत आहेत. कारण मोठ्या शिक्षेऐवजी गुरु त्या भक्ताचं कर्म थोड्या थोड्या त्रासातून फेडून घेतात. अनेक वेळा आपल्याला वाटतं, मी तर कोणाचं वाईट केलं नाही, पण गुरुचरित्र सांगतं, आपण या जन्मात चांगले असलो तरी मागील जन्मातील कर्म आपल्याला माहीत नसतात. म्हणूनच संकट आलं की रडण्याऐवजी असं म्हणा, गुरुदेव, माझ्या नकळत झालेल्या चुका माफ करा. ही शिक्षा समजून मी शांतपणे स्वीकारतो. जो माणूस संकटातही गुरुचं नाव सोडत नाही तोच खरा भक्त असतो. संकट हे आपल्या जीवनात येणारं वादळ नसून नवीन आयुष्याची सुरुवात करणारा वारा असतो. गुरुचरित्रात सांगितलं आहे, जो भक्त संकटातही संयम ठेवतो त्याच्यावर गुरूंची कृपा अनेक पटीने वाढते. आज जर तुम्ही अडचणीत असाल तर निराश होऊ नका. हे समजा की तुमची कर्माची गठ्ठी हलकी होत आहे. आजचा त्रास म्हणजे उद्याच्या सुखाची पायरी आहे. म्हणूनच गुरुचरित्र म्हणतं, संकटाला घाबरू नका, संकटाला नमस्कार करा. कारण ते तुम्हाला देवाकडे नेणारं साधन आहे. शेवटी एवढंच सांगतो, दररोज गुरुचरित्राचं एक पान वाचा, मनापासून गुरुचं नाव घ्या आणि पूर्ण श्रद्धेने म्हणा, श्री गुरुदेव दत्त. गुरु कधीही आपल्या भक्ताला एकटं सोडत नाहीत. गुरुचरित्र सांगतं, संकट आलं म्हणजे गुरु दूर गेले असं समजू नका, तर संकट आलं म्हणजे गुरु अधिक जवळ आहेत. ज्यावेळी आपल्या आयुष्यात सर्व काही सुरळीत चालत असतं तेव्हा आपल्या देवाला आठवतो.
पण फार वेळ नाही. पण त्यावेळी आयुष्य आपल्याला जमिनीवर बसवतं, डोळ्यात अश्रू आणतं. तेव्हाच आपली नजर वर आकाशाकडे जाते आणि हाच क्षण गुरूंना हवाच असतो. गुरु म्हणतात, तुला माझ्याकडे आणण्यासाठी मला कधी कधी तुला वेदनेच्या वाटेवर चालवावं लागतं. कारण सुखाच्या मार्गावर चालताना माणूस देवाला विसरतो, पण दुःखाच्या मार्गावर चालताना तो देवाशिवाय कुठेही पाहू शकत नाही. म्हणूनच गुरुचरित्रात सांगितलं आहे, ज्याच्यावर गुरूंची विशेष कृपा असते त्याच्यावरच मोठ्या परीक्षा येतात. कारण गुरूंना माहीत असतं, हा भक्त या संकटातून बाहेर पडू शकतो. तुम्ही कधी विचार केलाय का, लहान मुलाला चालायला शिकवताना आई कधी कधी त्याला सोडते. मुलगा पडतो, रडतो, पण आई दूर जात नाही, ती अगदी जवळच उभी असते. तसंच गुरु आपल्याबाबत करतात. आपल्याला वाटतं, गुरूंनी मला सोडलं. पण खरं सांगायचं तर गुरु आपली खरी ताकद वाढवत असतात. संकट हे शिक्षा नाही, संकट हे प्रशिक्षण आहे. जसं सैनिकाला युद्धापूर्वी कठोर सराव करावा लागतो, तसंच भक्ताला आयुष्याच्या युद्धासाठी गुरु संकटांच्या माध्यमातून तयार करतात. गुरुचरित्र सांगतं, जो भक्त संकटातही कृतज्ञ राहतो, त्याचं आयुष्य गुरु स्वतः घडवतात. कृतज्ञता म्हणजे काय? संकटातही म्हणणं, गुरुदेव, मला जे मिळालं ते माझ्या भल्यासाठीच आहे. ही भावना ज्याच्या मनात येते, त्याचं आयुष्य हळूहळू बदलायला लागतं. अनेक वेळा आपल्याला उत्तर हवं असतं, हे संकट कधी संपणार? पण गुरुचरित्र सांगतं, योग्य प्रश्न असा असायला हवा, या संकटातून मला काय शिकायचं आहे? कारण प्रत्येक संकट आपल्या हातात एक धडा देऊन जातं. कोणतं संकट आपल्याला नम्र बनवतं, कोणतं संयम शिकवतं, कोणतं विश्वास वाढवतं, तर कोणतं अहंकार तोडतं. जो माणूस हे धडे स्वीकारतो, त्याच्यासाठी पुढचं आयुष्य अधिक सुंदर बनतं. आज जर तुम्ही खूप थकला असाल, मनाने हार मानायची इच्छा होत असेल, तर गुरुचरित्राचं हे वाक्य लक्षात ठेवा, गुरु कधीही उशीर करीत नाहीत. ते फक्त योग्य वेळेची वाट पाहतात. तुमच्या आयुष्यातील चमत्कार मार्गावरच आहेत. फक्त तुमचा विश्वास टिकवून ठेवा. शेवटी एवढंच, संकट म्हणजे अंधार नाही, संकट म्हणजे पहाटेच्या आधीची रात्र आहे आणि पहाट नक्की येते. दुसरा मुद्दा, गुरुचरित्र सांगतं, संकट हे तुटण्यासाठी नसून घडवण्यासाठी येतात.
ज्या माणसाचं आयुष्य कधीही हललं नाही, तो माणूस आयुष्याला ओळखूच शकला नाही. आणि ज्याचं आयुष्य अनेकदा हललं, तोच खरा मजबूत बनतो. गुरु आपल्या भक्ताला सुखात बुडवून ठेवत नाही, कारण सुख माणसाला आळशी बनवतं. पण गुरु आपल्या भक्ताला संकटातून घडवतात, कारण संकटं माणसाला जागं करतात. गुरुचरित्रात एक सुंदर गोष्ट सांगितली आहे. एक भक्त गुरूंकडे येऊन म्हणतो, गुरुदेव, माझ्या आयुष्यात इतकी दुःख का? गुरु हसून म्हणतात, कारण तू माझा आहेस. हे उत्तर ऐकून भक्त गोंधळतो. गुरु पुढे म्हणतात, मी माझ्या माणसाला सोडू देत नाही, मी त्याला घडवतो. जसं शिल्पकार दगडावर घाव घालतो, तेव्हा दगडाला वेदना होतात, पण त्या वेदनांमधूनच सुंदर मूर्ती तयार होते. तसंच गुरु आपल्या आयुष्यात संकटांच्या घावातून आपल्याला मूर्ती बनवत असतात. तुमच्या आयुष्यात कोणतंही संकट आलं तर असं म्हणा, गुरुदेव, मला तोडू नका, मला तुम्ही घडवा. जे लोक संकटात देवाला दोष देतात, ते अजून शिकत जातात. पण जे लोक संकटात देवाला शरण जातात, ते पुढच्या पायरीवर जातात. गुरुचरित्र सांगतं, शरणागती हीच खरी भक्ती आहे. शरणागती म्हणजे काय? सगळं गुरूंच्या चरणी सोपवणं म्हणजेच शरणागती. माझं दुःख म्हणजेच गुरूंचं, माझं सुख म्हणजे गुरूंचं, माझं आयुष्य म्हणजे गुरूंचं. ही भावना ज्याच्या मनात आली, त्याची चिंता हळूहळू कमी होते. कारण ज्याचं आयुष्य गुरु चालवतात, त्याला काळजी करायची गरज नसते. आता जर तुम्ही एकटे वाटत असाल, तर हे लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाहीत. गुरुदेव तुमच्यासोबत चालत आहेत. तुम्हाला
दिसत नसले तरी ते तुमच्यावर नजर ठेवून आहेत. आई लहान बाळाला झोपवताना झाकून ठेवते, बाळाला वाटतं अंधार आहे. पण आईला माहीत असतं बाळ सुरक्षित आहे. तसंच गुरु आपल्याला आपल्या कृपाछायेत झाकून ठेवतात. म्हणूनच गुरुचरित्र म्हणतं, जो भक्त शेवटच्या श्वासापर्यंत गुरूंचं नाव सोडत नाही, त्याला संसारात कधीच हारायला लागत नाही. संकट आलं तरी थांबू नका, रडायलाही अजिबात हरकत नाही. पण गुरूंचं नाव तुम्ही अजिबात सोडू नका. कारण गुरु नावातच ताकद आहे, गुरु नावातच उत्तर आहे, गुरु नावातच मुक्ती आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्र सांगतं, तुम्ही जरी थांबला असाल, पण गुरु कधीच थांबत नाहीत. आपल्याला अनेक वेळा असं वाटतं, मी खूप प्रयत्न केले, खूप प्रार्थना केल्या, पण काहीच बदल होत नाही. पण गुरुचरित्र सांगतं, बदल दिसत नाहीत म्हणून बदल होत नाही असं नसतं.
बिया जमिनीत पेरल्यानंतर बराच काळ काहीच दिसत नाही, पण आतमध्ये अंकुर फुटत असतो. तसंच तुमच्या प्रार्थनांचं बी गुरूंच्या चरणी रुजलेलं असतं. योग्य वेळ आली की त्याचं सुंदर फूल नक्की उमलतं. गुरु कधीच चुकत नाहीत, ते फक्त योग्य वेळ निवडतात. कधी तुमची इच्छा पूर्ण होत नाही, कारण त्याहून चांगलं काहीतरी तुमच्यासाठी तयार होत असतं. गुरुचरित्रात सांगितलं आहे, जो भक्त गुरूंच्या वेळेवर विश्वास ठेवतो, त्याचं आयुष्य हळूहळू अचूक मार्गावर येतं. आपण देवाकडे काय मागतो? सुख, पैसा, यश, आरोग्य. पण गुरु आपल्याला काय देतात? बुद्धी, संयम, समज आणि श्रद्धा. कारण ही असली तर बाकी सगळं आपोआप मिळतं. आज जर तुमचं मन खूप अस्वस्थ असेल, तर गुरुचरित्राचं हे वाक्य लक्षात ठेवा: ज्याचं मन गुरुचरणी स्थिर आहे, त्याला संसार कधीच हलवू शकत नाही. तुम्ही कोसळलात तरी चालेल, पण उठताना गुरूंचं नाव घ्या. कारण गुरु नाव घेतल्यावर ताकद आपोआप येते. काही लोक विचारतात, इतकी भक्ती करून काय मिळतं? गुरुचरित्र उत्तर देतं, शांती मिळते आणि ज्या माणसाकडे शांती आहे, तोच खरा श्रीमंत आहे. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अश्रू गुरु पाहत आहेत आणि प्रत्येक अश्रूचं ते उत्तर देणार आहेत. कदाचित आज नाही, पण योग्य वेळी नक्कीच देतील. शेवटी एवढंच, विश्वास सोडू नका, श्रद्धा देवावरची कमी करू नका, गुरूंचं नाव घेणं सोडू नका. कारण गुरु तुमची परीक्षा घेत आहेत, पराभव लिहीत नाहीत. श्री गुरुदेव दत्त. तुमच्या मागे कितीही अडचणी असू द्या, एक दिवस गुरुदेव दत्त सर्व अडचणी दूर करतील. तुमच्या अपयशामागे यश तुम्हाला नक्कीच मिळेल. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका.